मूत्रदाह अर्थात लघवीच्या जागी लघवी करत असताना किंवा लघवी झाल्यानंतर आग होणं, जळजळ होणं हे लक्षण अनेकदा दिसतं. तसंच कधीकधी urinary tract infection होतं आणि म्हणून burning micturition म्हणजे लघवीच्या ठिकाणी आग होणं किंवा जळजळणं हे दिसतं. आता होतं काय की बऱ्याचदा आपण पब्लिक टॉयलेटचा वापर करतो किंवा उन्हामध्ये खूप फिरणं होतं किंवा काही कारणामुळे शरीरातच खूप जास्त प्रमाणात उष्णता वाढते किंवा कधीकधी असंही होतं की आपल्याला घाम खूप जास्त येतो पण त्या प्रमाणात आपण पाणी पित नाही आणि त्याच्यामुळे उन्हाळी लागण्याचा त्रास किंवा लघवीच्या ठिकाणी आग होणे, जळजळ होणं असा त्रास आपल्याला होतो. तर आता ह्या त्रासासाठी घरगुती उपाय काय करता येईल हे पाहूया. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. आजचा आपला विषय आहे उन्हाळी लागणे घरगुती उपाय. आता हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय कदाचित तुम्ही याआधीसुद्धा ऐकलेला असेल, परंतु हा उपाय एक्झॅक्टली कसा करायचा आहे आणि वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कसा करायचा आहे हे जर नीट समजून घेतलं तर ह्या उपायांचे पूर्ण परिणाम किंवा पूर्ण रिझल्ट तुम्हाला दिसतील आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित नीट पहा. बघा, ह्या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत धने. आता धने सगळ्यांना माहिती आहेत, कोथिंबीरीचं बी, धने. हे धने जर गावरान असतील तर फार उत्तम. आता ह्या धन्याचा वापर करून आपण लघवीला होणारी आग, लघवीला होणारी जळजळ, उन्हाळी लागणे यावर कसा उपाय करू शकतो, वेगवेगळ्या अवस्थेत हे धने वेगवेगळ्या पद्धतीने कसे वापरता येतात ते आज आपण पाहणार आहोत. आता जर उन्हाळ्यामध्ये उन्हात खूप जास्त फिरल्याने तुम्हाला जर उन्हाळी लागली असेल तर तुम्ही धन्याचा फांट तयार करून पिऊ शकता. हा धन्याचा फांट उन्हाळीवरचं उत्तम औषध आहे. आता फांट म्हणजे काय किंवा हा फांट कसा तयार करायचा ते पहा. फांट तयार करण्यासाठी तुम्हाला हे धने थोडेसे रगडून कुस्करून घ्यायचे. एक मुठभर धने घेऊन ते व्यवस्थित रगडायचे पाट्यावरती किंवा खलबत्त्यात थोडेसे कुटायचे आणि त्याचं एक थोडंसं आरड भरड असं चूर्ण, चूर्ण नाही म्हणता येणार, त्याची भरडच तयार करायची. आणि ही भरड एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये भिजत घालायची. ते झाकून ठेवायचं एक 15 ते 20 मिनटं आणि कोमट असतानाच परत ते गाळून घ्यायचं. तर तयार झालेलं हे जे द्रावण आहे याला फांट असं म्हणतात. तर हा धन्याचा फांट उन्हाळ्यामध्ये उन्हात फिरल्याने जी लघवीला आग होते किंवा जी उन्हाळी लागते त्याच्यावरती अतिशय उत्तम काम करतो. आणि दुसरा प्रकार आहे किंवा दुसरी अवस्था आहे ती म्हणजे जर तुम्हाला उन्हाळी लागलेली आहे, लघवीला आग होतीये, पण त्याचबरोबर तुमच्या हातापायांची सुद्धा आग होतीये किंवा तुमच्या त्वचेची आग होती, थोडक्यात उष्णता वाढलेली आहे, तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी धन्याचा फांट न करता तुम्ही धन्याचा हिम तयार करायचा आहे. आता धन्याचा हिम कसा तयार करतात, तर इथं थोडे मुठभर धने घ्यायचे, ते थोडेसे रगडून कुस्करून घ्यायचे आणि ते गरम पाण्यामध्ये भिजत न घालता ते थंड पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि ते रात्रभर तसेच झाकून ठेवायचे. आणि थंड पाण्यात झाकून ठेवल्यानंतर सकाळी उठून हे धने त्या पाण्यात कुस्करून ते पाणी गाळून घ्यायचे. तयार झालेल्या ह्या धन्याच्या पाण्याला धन्याचा हिम असं म्हणतात. आता हा हिम तुमच्या त्वचेची जी आग होती किंवा जो दाह होतोय किंवा हातापायांची जी आग होती तो तर थांबवतोच, पण तुमच्या लघवीची जळजळ किंवा उन्हाळी लागण्याची जी तुमची तक्रार आहे ती सुद्धा पूर्ण बरी करतो. आता हेच धने काढा या स्वरूपातही वापरता येतात. आता हा काढा कधी वापरायचा आहे, तर जेव्हा तुमच्या खाण्यापिण्यात काही चूक होतीये आणि त्याच्यामुळे तुम्हाला अजीर्ण झाले, कुठे बाहेरचं खाणं झाले, विदाही उष्ण तीक्ष्ण जड पदार्थ खाण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला अजीर्ण झाले आणि ह्या अजीर्णातून तुम्हाला उन्हाळी लागल्यासारखं होतं किंवा लघवीच्या ठिकाणी आग होते, तर अशा वेळी धन्याचा काढा वापरला पाहिजे, कारण तिथे पचन होणं सुद्धा गरजेचं आहे. आता धन्याचा काढा तयार कसा करायचा, तर धन्याचा काढा तयार करण्यासाठी साधारणपणे 2 ते 3 चमचे धने हे साधारण 1 ग्लास पाण्यामध्ये चांगले उकळून घ्यायचे आणि उकळून घेतल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचे. हा तयार झालेला धन्याचा काढा तुम्ही अशा अवस्थेत जर वापरला तर तुमचं अजीर्णही दूर होतं, पोटही व्यवस्थित साफ होतं, तसंच तुमची जी उन्हाळीची तक्रार आहे किंवा लघवीला आग होण्याची जी तक्रार आहे ती सुद्धा त्वरित बरी होते. आणि आता पुढची जी अवस्था आहे ती अशी की जर तुम्ही उन्हात खूप फिरलात आणि त्याच्यामुळे तुम्हाला उन्हाळी तर लागलेली आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला थकवासुद्धा खूप जास्त मोठ्या प्रमाणात आलेला आहे. बऱ्याच वेळेला इथं रक्तातल्या साखरेची पातळीसुद्धा कमी झालेली दिसते. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी थकवा दूर करणारं आणि त्वरित तरतरी देणारं आणि लघवीची आग कमी करणारं, उन्हाळी दूर करणारं असं काहीतरी तुम्हाला पाहिजे. तर इथे तुम्ही धन्याचं सरबत वापरायला पाहिजे. आता हे धन्याचं सरबत करायचं कसं, तर सोपं आहे. भरडलेले धने घ्यायचे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करायचं आणि साधारणपणे एक 20 ते 25 मिनटं ते तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर त्यात धने कुस्करून ते पाणी गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये खडी साखर ॲड करायची. तयार झालेलं हे धन्याचं सरबत त्वरित तरतरी आणतं, शरीरातली उष्णता कमी करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लघवीची आग, लघवीची जळजळ थांबवतं. आणि आता पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची अवस्था ती अशी की जर तुम्हाला उन्हाळी लागण्याचा त्रास वारंवार होत असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही चला युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झालेलं आहे, मग त्याच्यासाठी अँटीबायोटिक घेताय, पण तरीही थोडासा आराम वाटतोय आणि परत परत असा प्रकार होत असेल तर इथे निश्चितपणे त्यावर काहीतरी चांगला उपाय करण्याची गरज आहे. आता ज्या अर्थी तुम्हाला हा त्रास वारंवार होतोय, वारंवार उन्हाळी लागते, तर त्या अर्थी शरीरामध्ये पित्त खूप वाढलेलं आहे, शरीरामध्ये उष्णता खूप वाढलेली आहे, तसंच त्याचबरोबर कोरडेपणासुद्धा खूप वाढलेला आहे, शरीर कोरडं झालेलं आहे, रुक्ष झालेलं आहे. तर इथे तुम्हाला गरज असते ती तुपाच्या स्निग्धतेची. पण ही तुपाची स्निग्धता तुमच्या लघवीच्या ठिकाणी किंवा मूत्राशयापर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्याला धने मदत करत असतात. तर करायचं काय, तर इथे धन्याचा काढा तयार करायचा आहे आणि ह्या धन्याच्या काढ्यामध्ये साधारणपणे 1 कपभर धन्याचा काढा आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे गाईचं तूप जर सकाळी रिकाम्या पोटी उपाशी पोटी जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला हे जे वारंवार उन्हाळी लागण्याची किंवा वारंवार युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याची जी सवय लागलेली आहे ती सवय निश्चितपणे ह्या उपायांनी दूर होते. काही दिवस हा काढा तूप टाकून प्यायला हरकत नाही. थोडक्यात काय तर लघवीला आग होणे, लघवीच्या ठिकाणी जळजळ होणे, उन्हाळी लागणे याच्यामध्ये धने हे उत्तम काम करतात. पण ते जर तुम्ही विशिष्ट अवस्था पाहून विशिष्ट पद्धतीने वापरले तर त्याचा अधिक परिणाम तुम्हाला दिसू शकतो. आयुर्वेद चिकित्सेचं मुळात हेच वैशिष्ट्य आहे की इथे एकच औषध वेगवेगळ्या अवस्थांनुरूप जर व्यवस्थित वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं तर खूप चांगले रिझल्ट मिळतात. तसंच एकच औषध वेगवेगळ्या आजारांमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. आता हेच धने अजून कोणकोणत्या आजारांमध्ये वापरता येतात ह्या विषयावर पुन्हा केव्हा तरी बोलूयात. असो, तर आजच्या पुरतं आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.